या या, तुमचा दिवस आहे आज. हां, चल स्टार्ट.
आपल्या सर्वांचं स्वागत. तुम्ही इतक्या शॉर्ट टाईममध्ये आल्याबद्दल हार्दिक स्वागत करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत जोडो यात्रानंतर राहुलजींनी आता भारत जोडो न्याय यात्रा सुरू केलेली आहे आणि त्या दरम्यान शेकडो लोक आणि शेकडो महिला त्यांना भेटत आहेत आणि अनेक समस्या त्यांच्याजवळ आलेल्या आहे. त्याला अनुसरून आमच्या ऑल इंडियाच्या ज्या प्रेसिडेंट आहे सर्व राज्याचा दौरा करतायत आणि दौरा करत असताना अनेक समस्या त्यांच्याकडे आलेल्या आहे आणि Maharashtra महिला काँग्रेसला त्याचबरोबर देशातील सर्व स्टेटला आज प्रेस कॉन्फरन्स होते आहे आणि काही मुद्दे घेऊन महिला फार म्हणजे कन्सिडर केल्या जात आहे. त्यामध्ये नारी न्याय हा एक घेऊन पुढे जाते आहे महिला काँग्रेस. त्यामध्ये आर्थिक सशक्तीकरण एक आहे, दुसरं राजनैतिक सशक्तीकरण आहे, तिसरं सामाजिक सशक्तीकरण आहे, शैक्षणिक सशक्तीकरण आहे आणि अत्याचाराच्या विरोधात संरक्षण व कायदे कडक करणे, हे 5 मुद्दे घेऊन महिला काँग्रेस पुढे जाते आहे. आता आर्थिक सशक्तीकरणामध्ये सर्वांना माहिती आहे की महागाई खूप मोठ्या याच्यात वाढलेली आहे. गॅस असो, सिलेंडर, तेल असो, गोडे तेल, म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप वाढलेल्या आहे. त्या घेऊन महागाई कमी करणे व पर्याप्त सबसिडी देणे हा मुद्दा घेऊन महिला काँग्रेस ॲग्रेसिव्ह होते आहे. त्यासाठी समान कामासाठी समान वेतन हे सुद्धा मुद्दा घेऊन महिला काँग्रेस पुढे जाते आहे. राजनैतिक सशक्तीकरण आपल्या सर्वांना माहिती आहे की 33% आरक्षण हे काँग्रेसने दिलं होतं आणि त्यामुळे लाखो महिला पंचायत राजमध्ये काम करत आहेत. BJPनी खोटं आश्वासन आता दिलेलं आहे आणि सांगितलं आहे की महिलांना आरक्षण देतो आहे, परंतु हे महिलांचं मतं घेण्यासाठी खोटं आश्वासन दिलेलं आहे हे सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून आमचं सर्वांची म्हणणं आहे की 2024ला राहुलजी जर सत्तेत आले तर 50% आरक्षण हे महिलांना 100% आम्ही देऊ आणि तो मुद्दा घेऊन आम्ही पुढे जातो आहे. सामाजिक सशक्तीकरणामध्ये काँग्रेसच्या काळात उघडलेले प्राथमिक केंद्र एक तर आपल्याला बघायला मिळत आहेत की ते बंद होत आहेत किंवा त्या ठिकाणी पुरेसा स्टाफ नाही आणि त्यामुळे ते चालत नाही, ते बंद होत आहेत. 5 किलोमीटरवर वॉशरूम असले पाहिजे, कारण महिला जेव्हा आम्ही बाहेर निघतो आम्हाला बऱ्याचशा समस्या येतात, कोणाला युट्रेसचा प्रॉब्लेम असतो आणि महिलांना यांनी आश्वासन दिले होते आणि यांनी जाहीरसुद्धा केलं होतं की आम्ही 5 किलोमीटरवर वॉशरूम करू, परंतु अद्याप झालेले नाही. भारतामध्ये 15 ते 49 वर्षाच्या अधिकतर महिला ह्या एनिमिया बिमारीने ग्रस्त झालेले आहे. प्रसव केंद्रसुद्धा नाही, त्याच्यामुळे महिलांवर जीवघेणे प्रसंग येत आहे. याचा ढाचा बनवून खास करून ग्रामीण भागासाठी एक पर्याप्त पॅकेज सरकारने दिलं पाहिजे, हा मुद्दा घेऊन महिला कॉंग्रेस पुढे जात आहे. कॉंग्रेसच्या काळामध्ये शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला तर कॉंग्रेसच्या काळामध्ये सर्वांना प्राथमिक शिक्षक मोफत करण्याची मदत ही कॉंग्रेसने केली होती, परंतु BJPच्या काळामध्ये हे सगळं बजेट विस्कळलेलं आहे. भारतामध्ये प्राथमिक व माध्यमिक शिक्षक कमी आहे आणि आमचं तर म्हणणं असं आहे की जाणून बुजून हे शिक्षक भरत नाही आहे. त्यासाठी सुद्धा महिला कॉंग्रेस पुढे येते आहे. शाळेत जाताना मुली सुरक्षित नाही, शाळेमध्ये सुद्धा मुली सुरक्षित नाही, अनेक समस्यांना मुलींना तोंड द्यावं लागतं. त्यासाठी महिला सुरक्षेचा कायदा आहे आणि आपल्याला माहिती आहे की Maharashtra मध्ये सुद्धा महिला सुरक्षित नाही राहिल्या, कारण आत्ताच तुम्हाला माहिती आहे की BJPच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गोळीबार केला असेल तर महिलांचा सुरक्षेचा फार मोठा प्रश्न हा भेडसावतो आहे. त्यासाठी आम्ही महिला कॉंग्रेस महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा पुढे जातो आहे. त्यानंतर एक मुद्दा आपल्याला माहिती आहे की भाजपाने महिलाच्या विरोधात अपराध करणाऱ्यांना पाठबळ दिलेलं आहे. ते पाठबळ म्हणजे बिल्किस बेगमच्या जे आरोपी होते त्यांना पाठबळ दिलेलं आहे, त्यांना सन्मानित केला गेला आहे, हा महिलांचा अपमान आहे. मणिपूरवर त्यांची चुप्पी हे सुद्धा महिलांचा अपमान आहे. महिला पहिल्यांवर अन्याय करणाऱ्याला सुद्धा पाठबळ दिला आहे, हे सुद्धा अन्याय आहे. खासदाराला अभय देणं म्हणजेच हे सगळे मामले जे आहे हे अत्यंत ताजे आहे आणि म्हणून महिला कॉंग्रेस यासाठी त्यावर कडक कायदे केले पाहिजे यासाठी पुढे जात आहे. हे मुद्दे घेऊन महिला कॉंग्रेस पुढे आलेली आहे. आमचं महिलांना सांगणं आहे की 2024मध्ये आमची इच्छा आहे की महिला कॉंग्रेसनी हे सर्व मुद्दे घेऊन पुढे जावं, जेणेकरून महिला कॉंग्रेस सक्षमीकरण पुढे येईल आणि राहुलजी 2024ला सत्तेत आल्यानंतर महिलांचं जे आरक्षणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो राहुलजी निश्चितपणे पार करतील. हे 5 मुद्दे घेऊन महिला कॉंग्रेस पुढे जाते आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी आले, आपल्याला जर काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता.
तुम्ही आता महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित करता आहात. दुसरीकडे आता विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेता यांनी असं म्हटलंय की राज्यामध्ये ज्या महिलांच्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा ज्या आशा वर्कर आहेत त्यांना साडी आणि मोबाईल दिला जाणार आहे आणि त्याच्यात सुद्धा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ते करतायत. साडी आणि मोबाईल जास्ती महत्वाचा का सुरक्षा महत्वाची असा मुद्दा आता पुढे येत आहे.
बघा, साडी आणि मोबाईल याच्यावर आम्ही जास्त भाष्य करणार नाही, कारण ठीक आहे, ते दिलं गेलं तर आम्हाला काही नाही, त्याचा उपयोगच त्यांना होणार आहे. साडी ही अंग झाकेल आणि मोबाईल त्यांच्यासाठी कामी पडेल, परंतु महिला जर सुरक्षितच राहिली नाही तर ती कशी साडी घेणार, कुठं मोबाईल वापरणार? महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न हा प्रथमतःने आम्ही घेतो आहे. त्यासाठीच ऑल इंडियाची महिला कॉंग्रेस सरसावली आहे आणि प्रत्येक स्टेटमध्ये आज महिला सुरक्षेचा मुद्दा घेऊन आम्ही पुढे आलो आहे.
असं का वाटतंय की अचानक महिला सुरक्षित नाहीये असं का वाटायला लागलं?
अचानक वाटण्याचा प्रश्नच येत नाही. परवाच्या दिवशी जर सत्तेतला एक आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गोळ्या झाडत असेल तर मला सांगा, आणि त्यानंतर त्यांनी CMबद्दल केलेलं भाष्य आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. जर ते लोक सुरक्षित समजत नाही स्वतःला तर महिला काय सुरक्षित राहील? काल तुम्हाला माहिती असेल की औरंगाबादमध्ये घरात जाऊन एका मुलाने मुलीची छेड काढली, चाकू लावला, बाहेरसुद्धा छेड काढली, शाळेत जाताना सुद्धा छेड काढतायत. महिला कुठंच सुरक्षित राहिलेल्या नाही. वॉशरूममध्ये सुद्धा जायला महिला घाबरतात. यांनी सांगितलं होतं की आम्ही 5 किलोमीटरवर वॉशरूम देऊ. आज आम्ही बऱ्याच ठिकाणी ज्या म्हणजे स्टेटमध्ये फिरत असताना आम्ही बघितलं की महिला वॉशरूमला जातात त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यासोबत अतिप्रसंग होत आहेत, कारण वॉशरूम त्या ठिकाणी नाही. म्हणून महिलेचा सुरक्षितेचा, बघा, महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळे महिलांना घराबाहेर पडावं लागत आहे आणि ह्या सर्व समस्यांना तोंड द्यावं लागत आहे.